पण जे लोक खाली बसलेले आहेत पोलीस स्टेशनला, विशेषतः परळीतले हे सर्व लोक बदलल्याशिवाय परळी तालुका शांत होणार नाही. आणि जे लोक आता इथं सुद्धा येऊन काही लोक यांना पण त्रास देत आहेत, मी आत्ताच एसपींना आणि त्यांना सर्वांना इथं तुमच्याकडनं गेलं की सांगणार आहे, कारण रात्री 1:30 वाजता येऊन कुणीतरी दरवाजा वाजून आणखी परत दादागिरी करतायत. या मुलाला सुद्धा कुणीतरी सांगितलं की आमचा मुलगा याच्यात नाहीये, व्हिडिओमध्ये जेवढे दिसतात तेवढे ओळखून त्यांनी पोलिसनी कारवाई केलेली आहे. आणि जर का कुणी मस्तावलेवणी करल तर त्याला एकालाही सोडू देणार नाही, एवढा माझा शब्द सर्वांना. कारण
बाप्पा, उद्या अजितदादांचा दौरा आहे, त्या संदर्भात आपण अजितदादांनी भेटणार का, बोलणार का?
मी जर SP साहेबांनी पोलीस यंत्रणेनं आज संध्याकाळी 5 वाजेपर्यंत योग्य ती कारवाई नाही केली तर उद्या बीड जिल्हा बंदची हक्क देणार, त्याचा निर्णय रात्री संध्याकाळी 8 वाजेपर्यंत डिक्लेअर करणार आहे. त्याच्यानंतर अजितदादांचं बघू.
विशेष म्हणजे परळी मतदारसंघासाठी काही विशेष अधिकारी मागवण्याचा आपण?
मी तेच सांगितलं की परळी मतदारसंघासाठी नाही, परळी आणि सभोवतालचा भाग आता जेणेकरून अंबाजोगाईपर्यंत आमच्या लोन आलं की पर्यंत येऊन संतोषांना देशमुखांचा मर्डर केला, या सगळं जी लोन पुढे पुढे येतंय त्याला जर थांबवायचं असेल आणि बीड जिल्हा स्वच्छ करायचा असेल तर एक SP लेवलचा अधिकारी स्पेशल याच्यावर नियुक्त केला पाहिजे. त्याच्यासाठी मी माननीय अजितदादांना बोलणार आहे. अजितदादा उद्या येणार आहेत, होणार आहे, भेटे का नाही हे मला सांगता यायचं नाही. आज या पार्श्वभूमीवर काय काय होणार आहे ते काळ वेळ ठरेल, पण SP आणि पोलीस यंत्रणेनं यांच्यावर पूर्ण कडक कारवाई केली पाहिजे. यांची मस्ती जी आलेली सत्तेची, ती मस्ती सत्तेच्या जीवावर जी काही लोक करतायत या गोष्टी थांबल्या पाहिजेत. आणि या आता कुणीतरी त्याला काहीतरी वेगळं म्हणतं की कोणतरी स्टंटबाजी करायची, स्टंटबाजी करणे, रील्स करणे, मारण्याचे रील्स करणार, त्याचे स्टंट, त्याला वेगळं वळण द्यायचं मीडियानं सुद्धा कृपया करू नये, कारण याच्यासाठी याला मारलेलं आहे.